मुख्यमंत्र्यांसंदर्भात महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री बुधवारी बदलापुरात जाणार आहेत. मंगळवारी दिवसभर आंदोलन झालं, अनेक गाड्यांची तोडफोड झाली आणि त्यानंतर बुधवारी मुख्यमंत्री बदलापुरात जाणार असल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्री Eknath Shinde बदलापुरात जाणार आहेत. बुधवारी मुख्यमंत्री बदलापुरात जाऊन संपूर्ण घटनेची पाहणी करणार आहेत. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी आज आंदोलन झालं आणि या आंदोलनानंतर आता बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या संपूर्ण आंदोलनाचा आणि पोलीस करत असलेल्या कारवाईचा आढावा घेण्यासाठी बदलापुरात जाणार आहेत.
तब्बल 9.5 तासानंतर बदलापूर आहे ते सुरू झालेले आहे. आपण पाहू शकता की बदलापूर जे आहेत ती वर्दळ जी आहे जी नागरिकांची ती सुरू झालेली आहे. ट्रेन सुरू झालेली आहे. ट्रेन सुरू झाल्यामुळे आता जे प्रवासी अडकले होते मुंबईला ते आता इथे येऊ घातलेले आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज हा जो काही आंदोलन झालेला आहे तो बदलापूरमधले ही जी दुर्दैवी घटना घडली, एका चिमुरडीवर अत्याचार झालेला आहे आणि त्या अत्याचाराच्या अंतर्गत त्या आरोपीला फाशी द्यावी याकरता एक मोठं जनआंदोलन झालं. ह्या जनआंदोलनामध्ये सुरुवातीला पालक होते, पण नंतर त्याला राजकीय स्वरूपसुद्धा आलं. राजकीय लोक इथं आले, विरोधी पक्षनेते आले आणि बदलापूर पुरतं ढवळून निघालं. त्यामुळं बदलापूरचं राजकारण जे आहे ते ढवळून निघालेलं आपल्याला हे दिसलं. त्यातच खरं पाहता ही जी घटना आहे त्याचा तीव्र निषेध करून भविष्यात शाळकरी ज्या शैक्षणिक क्षेत्रातल्या ह्या ज्या अशा काही घटना आहेत त्या टाळू शकण्यासाठी एक कडक इंस्ट्रक्शन अशा शाळेंना दिले पाहिजेत, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाही आणि महिला जी सुरक्षित आहे, मग ती चिमुरडी असो किंवा मोठी महिला असो, या सगळ्या महिलांचं रक्षण करणं हे प्रशासनासुद्धा कर्तव्य आहे आणि आम नागरिक किंवा सामान्य नागरिकासुद्धा कर्तव्य आहे. एकंदरीत आता बदलापूर जे आपण पाहू शकता की सुरू झालेलं आहे आणि जनजीवन जे आहे जे गेले विस्कळीत झालं होतं 10 तास, हे आता कुठेतरी पूर्वपदावर येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, Badlapur.